महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये सर्वात जास्त I P S I S हे शासकीय शाळेमधून झालेले आहेत.
बरं.
मग आता स्थिती अशी झालेली आहे की बाजूवाल्या बाईने किंवा ताईने चा मुलगा शाळेत टाकला, मग माझा मुलगा मोठ्या शाळेत, दुसरी स्त्री म्हणते की माझा मुलगा त्याच्यापेक्षा मोठ्या शाळेत, आणि स्पर्धा स्पर्धा एकंदरीत ही स्पर्धा झालेली आहे.
हम्म. बरोबर. बरोबर. मोठ्या शाळेत स्पर्धा स्पर्धा सुरू झाली.
हा, हरकत नाही, तिचा नवरा दिवसाला जाऊन कोणतं तरी काम करतोय एखादा
त्या विषयाचा लोड त्या घरातल्या कर्त्या पुरुषावर नकळतपणे येतो, कारण बायको बायको पत्नी
न कळत न राईट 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 आणि हे जो शिक्षणाचा हा जो बाजार मांडलेला आहे, मला प्रश्न करताय ना तुमचं, तुम्ही मला प्रश्न करताय.
बर होय. आणि बुट घ्या, ड्रेस घ्या, स्वेटर घ्या, त्यांच्या शाळेचा लोगो असेल ना बरं काय, बाहेरून आणलेलं चालणार नाही.
हम्म हम्म हा, तुमचा मुलगा मुलगी कोणत्या शाळेत शिकते? जिल्हा परिषद शाळा बंद पडल्या का?
मला एक तुम्हाला विचार, ऐकून घ्या, एकच मिनिट, नाही एकच मिनिट माझं थोडं.
मुलगा मुलगी नको नको, ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट नाही ऐका,
कुठल्याही पालकांना असं वाटणं चुकीचं आहे का की माझ्या मुलानं चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे?
शंभर टक्के चुकी आहे पालकांची. हिरा हा खाणीतच बाहेर निघतो. एक आई वडिलांची चुकी आहे, मी शंभर टक्के नाही दोनशे टक्के म्हणा, परंतु
शासकीय शाळेमध्ये ते शिक्षण भेटू शकत नाही असं पालकांना आजच्या वाटतंय का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन विषयामध्ये. वेगवेगळ्या व्यक्तींना आपण या ठिकाणी बोलवत असतो आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या विषयाची माहिती घेत असतो. असाच एक विषय, शासकीय शाळा आणि प्रायव्हेट शाळा. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की शासकीय शाळा आणि प्रायव्हेट शाळा ह्याच्यामध्ये नेमकी तफावत काय आहे हेच पालकांना माहिती नाही. तरी पण काही लोक शाळेमध्ये टाकतायत प्रायव्हेट शाळेमध्ये, म्हणून चला आपण पण टाकायला पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर असंच शैक्षणिक विषयाच्या संदर्भात आपल्यासोबत आज एक पाहुणे जोडले गेलेले आहेत. नाव आहे निलेश खरात. निलेश खरात हे शैक्षणिक विषयामधले खूप चांगले तज्ज्ञ आहेत, अनेक लोकांना ते मार्गदर्शन करत असतात. तर त्यांचीच आज आपण या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. निलेश सर, स्वागत आहे तुमचं. तर सर, अनेक शैक्षणिक बाबीमध्ये तुम्ही तुमचं मत परखडपणे मांडत असता, हे आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण मला तुम्हाला विचारायचं आहे की जे सामान्य माणूस आहे, आपला जो सामान्य माणूस जो आहे, शासकीय शाळेमध्ये तो मुलांना न टाकता प्रायव्हेट शाळेमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतोय, त्याला ते झेपो न झेपो, म्हणजे काही लोकांनी प्रायव्हेट शाळेमध्ये टाकला म्हणजे मुलगा हुशार होतो आणि शासकीय शाळेमध्ये शिकवायला म्हणजे त्याला काय कळत नाही किंवा तो समोर चालून त्याचं करिअर होऊ शकत नाही, अशी एक जी मानसिकता लोकांची झालेली आहे, तर ह्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, ती जी मानसिकता आहे सर, ती मानसिकता जे पालक आहेत, आई वडील, ती मानसिकता त्यांची चुकीची आहे.
हम्म. बर.
आज जर आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये सर्वात जास्त I P S I S हे शासकीय शाळेमधून झालेले आहेत.
हम्म. बर. बरोबर.
मग आता स्थिती अशी झालेली आहे की बाजूवाल्या बाईने किंवा ताईने तिचा मुलगा शाळेत टाकला, मग माझा मुलगा मोठ्या शाळेत.
हम्म. हम्म हम्म. बरोबर. बरोबर.
दुसरी स्त्री म्हणते की माझा मुलगा त्याच्यापेक्षा मोठ्या शाळेत.
मोठ्या शाळेत, बरोबर.
आणि स्पर्धा स्पर्धा एकंदरीत ही स्पर्धा झालेली आहे.
स्पर्धा स्पर्धा सुरू झाली.
हा.
हा.
आणि तिसरी मग लेडीज म्हणते तिचा नवरा दिवसाला जाऊन कोणतं तरी काम करतोय, एखादा गाडी ड्रायव्हर असेल किंवा हात कामगार असेल किंवा त्याला काय म्हणतात गवंडी असेल, हे असं काम करणारा व्यक्ती पण एवढे पैसे जमा करायचे आणि आपला मुलगा प्रायव्हेट शाळेत टाकायचा.
बरोबर. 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 आणि नकळतपणे सर ह्याचा संदर्भ म्हणजे ह्या विषयाचा लोड त्या घरातल्या कर्त्या पुरुषावर नकळतपणे येतो. कारण बायको बायको पत्नी प्रेशर आणते पतीवर, बरोबर का?
न कळत न right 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 you right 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 I I I agree with you.
हा हा.
तो न कळत तो जो हे असतो प्रेशर त्या घरातल्या पुरुषावरती येतो.
प्रेशर कर्त्या पुरुषावर होतो. हा.
आणि तो पुरुष जो असतो ना, शेवटी बाप आहे ना तो, शेवटी तो बाप आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
बाप कधी झुकत नाही.
बरोबर.
बाप वाकील किंवा झुकील असा विषय नाही.
बरोबर.
बाप काम करतो.
काम करतो मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यां मुलांसाठी आणि त्यांच्या करिअरसाठी.
कोणासाठी? शिक्षणासाठी.
बरोबर.
आणि हे जो शिक्षणाचा हा जो बाजार मांडलेला आहे साईडला पूर्ण, हा सर चुकीचा आहे, चुकीचा आहे.
बरोबर. अच्छा.
माझं मत आहे, हे माझं प्रांजळ मत आहे. भारताच्या लोकशाहीमध्ये संविधानानं मला अधिकार दिलेला आहे आपलं स्वतंत्र वैयक्तिक मत मांडायचं. मी तेच मत मांडत आहे की हा शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे आणि या बाजारामध्ये माहीत आहे का सर कोण जबाबदार आहे?
ऑब्विसली खरं आहे, खरं आहे. नाही, ऑब्विसली खरं आहे.
त्या प्रश्नाला मला उत्तर द्या, तुम्ही द्या. तुम्ही मला प्रश्न करताय ना, तुमचं तुम्ही मला प्रश्न करताय, उत्तर दिलं, पण मला उत्तर द्या, याला जबाबदार कोण आहे?
बरं. होय. ह्याला जबाबदार आता पालकच म्हणायला पाहिजे.
राईट. तुमची तुम
कारण आपण शासकीय शाळापासून लांब चाललो, प्रायव्हेट शाळांच्या संपर्कात चाललो आणि मग प्रायव्हेट शाळांना काय बंधनच नाहीत ना, फीसचे बंधन आहेत.
हम्म
आता तुम्ही तुम्हाला मी एक सांगतो उदाहरण. प्रायव्हेट शाळांची स्थिती अशी झालेली आहे की तिथं शिक्षण कमी
हा
आणि बुटं घ्या, ड्रेस घ्या, स्वेटर घ्या, त्यांच्या शाळेचा लोगो असेल ना बरं काय, बाहेरून आणलेलं चालणार नाही, त्यांच्या शाळेचा लोगो पाहिजे त्याच्यावर, ते घ्या.
हम्म हम्म हा हा हम्म
त्याच्यानंतर बुक्स पण ते तिथंच उपलब्ध करून देतात, बाहेरून आणून देत नाहीत ती, आमच्या शाळेकडून घ्यावं लागतं म्हणतात.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
काही इव्हेंट्स वगैरे असले त्याची फीस वगैरे घेणार.
आता बरं, आता मला एक सांगा, तुमचा मुलगा मुलगी कोणत्या शाळेत शिकते
हा, इंग्लिश मिडियमलाच आहे.
का?
बर.
तुम्ही माझी interviewe घेताय, तुमचा मुलगा मुलगी कोणत्या शाळेत शिकते परत सांगा एक खेप.
होय. तेच इंग्लिश मीडियम तेच सांगतोय ना.
का जिल्हा परिषद शाळा बंद पडल्या का?
बरोबर.
ते चालू आहेत ना.
बरोबर.
हे आपण आपले मुलं ग्रामीण भाग जिल्हा परिषद शाळा जे आहेत ना ते सध्या फक्त ग्रामीण भागात चालू आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये पण काय माहीत आहे का, जिल्हा परिषद शाळेमध्ये एक बोर्ड आहे, बोर्ड, त्या बोर्डावरती लिहिलेलं असते हजेरीपट.
हम्म.
त्याचं नाव काय असते?
हजेरीपट.
हजेरीपट तेवीस.
बरोबर.
मग तेवीस मधले हजार पंधरा सोळा असे असतात. हे तुम्ही मला प्रश्न काढता पण हे ऑलरेडी आहेच.
आहेच आहेच आहेच.
तेवीस पैकी अठरा सतरा सोळा असे हजर असतात.
हजार असतात, पण ऍक्च्युली हजार पटावर संख्या जास्त असते, पण शाळेमध्ये येत नाहीत लोक.
मग त्या हजर जास्त असते. पण या गोष्टीमध्ये चूक कोणाची आहे? आपला मुलगा आपला मुलगा मुलगी नको नको ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट नाही ऐका एक मिनटं, तुम्ही काय बोलले त्या विषयावर बोलतोय मी.
पालकांची. पण सर मला एक तुम्हाला विचार ऐकून घ्या, एकच मिनिट, नाही एकच मिनिट, माझं थोडं बरं बरं ठीक आहे, हां बरं ठीक आहे ठीक आहे. होय होय.
याच्यामध्ये चूक कोणाची आहे? पालकाची आणि मुलाच्या आईची.
बरं ऐका ना, थोडंसं थांबवतो तुम्हाला, थोडंसं थांबवतो, हो थोडंसं थांबवतो, ऐका ना.
हे चूक आहे, यांची चूक आहे का? हा,
कुठल्याही पालकांना असं वाटणं चुकीचं आहे का की माझ्या मुलानं चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, त्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचं चांगलं करिअर भविष्यात झालं पाहिजे? आणि ही त्यांची जर ही मानसिकता असेल की प्रायव्हेट शाळेमध्ये घातल्याच्या नंतरच ह्या गोष्टी होऊ शकतात, तर मग पालकांची चुकी यात खरंच आहे का त्यांच्या मानसिकतेमध्ये बदल पडलेला आहे?
शंभर टक्के आहे,
काय?
शंभर टक्के चूक आहे पालकांची. हिरा तो हिरा, हिरा कुठनं बाहेर निघतो?
हम्म. कोळशा खाण्यात.
कोळशाच्या खाणीतनं.
बरोबर.
कुठनं बाहेर निघतो हिरा?
कोळशाच्या खाण्यात
हा जगाचा इतिहास आहे की नाही हे पूर्ण समोरली जनता यांना विचारा.
आहे आहे.
हिरा हा कोळशाच्या खाणीतनं बाहेर निघतो.
बरोबर.
हिरा हा म्हणजे असं असं बनवला, असा हाताने तयार केला असा हिरा नव्हे, हिरा हा खाणीतच बाहेर निघतो.
हम्म.
एक दुसरी गोष्ट, जो मुलगा आपला आहे आपण त्याचा प्रेम करतो आणि आपली इच्छा असते.
बरोबर. बर.
मी असं म्हणत नाही की पालक पालकाची चुकी आहे, पालकाची चुकी आहे मी शंभर टक्के नाही दोनशे टक्के म्हणणार.
बर.
आई वडिलांची चुकी आहे मी शंभर टक्के नाही दोनशे टक्के म्हणणार. परंतु मुलगा जो असतो हा कोळशाच्या खाणीतनं बाहेर निघतो.
हम्म. हम्म.
मग कोळशाची खाण कोणाची असते?
बर.
मायबापाची.
बर.
त्याला संस्कार ठेवणे समजला की मी त्याला बोलतो ना, मग
नाही, माझा प्रश्न तुम्हाला समजला का? पालकांना असं वाटणं चुकीचं आहे का की माझ्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं आणि हे चांगलं शिक्षण प्रायव्हेट शाळेमध्ये भेटतंय असं त्यांना वाटणं हे चुकीचं आहे का?
चुकीचं आहे त्यांना वाटणं ते.
हां.
हिरा तो हिरा कुठं नाही निघणार.
शासकीय शाळेमध्ये ते शिक्षण शा शासकीय शाळेमध्ये ते शिक्षण भेटू शकत नाही असं पालकांना आजच्या वाटतंय का की शासकीय शाळेमध्ये चांगलं शिक्षण भेटत नाही?
बर,
आता ॲक्च्युली पाहिलं तर हे खरं नाही. शासकीय शाळांमध्ये सुद्धा खूप दर्जेदार शिक्षण आहे, कारण खूप चांगले चांगले विद्यार्थी शासकीय शाळेमधूनच घडलेले आहेत.
राईट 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 बरोबर आहे,
आपण जर आजचा इतिहास बघितला, बरोबर का?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
मग पालकांना हे वाटण्याचं कारण काय?
काय झालं नेमकं?
आता याच्यामध्ये पालकांना असं वाटण्याचं कारण काय, याचा एकच विषय आहे. आता तुम्हाला मी माझं उदाहरण सांगतो, स्वतः माझं वैयक्तिक उदाहरण.
हम्म. बर.
म्हणजे असं गृहीत पकडा की मी स्वतः वैयक्तिक नालायक, नालायक कोण मी, असं गृहीत पकडा.
हम्म.
जिल्हा परिषद शाळेमधून शिकून पुढे जाणारे सगळे I P S I S अधिकारी ऑलरेडी आहेत.
जिल्हा परिषद शाळेतून शिकलेली.
हा, शेवटी कोळशाच्या खाणीमधनंच हिरा बाहेर निघतो.
बरोबर,
मग तो जिल्हा परिषदमधला असो किंवा त्या इंग्लिश मिडियममधला असो.
अगदी बरोबर, बरोबर.
तुम्ही मला सांगा ना, आता इंग्लिश मिडियममध्ये L K G, U K G, काय कोणती कोणती के जी, सगळ्या के जी आहे, junior K जी, हे न ते न.
हम्म. Senior K G, junior K G, nursery पासून स्टार्ट होतं.
पहिलं आता माझा मुलगा, मी नालायक स्वतःला का म्हटलं, स्वतःला मी नालायक का म्हटलं, त्याचं उदाहरण आहे का तुम्ही.
हां.
आता माझा मुलगा सध्या साडेतीन वर्षाचा आहे, साडेतीन वर्षाचा साडेतीन वर्षाचा माझा मुलगा, मी आतापर्यंत त्याला स सत्तर हजार भरून बसलोय साडेतीन वर्षाच्या मुलाला.
हम्म. हम्म.
कोणामुळे?
आणि कुठल्या स्टँडर्डला आहे तो?
आता ते यू याला यू के जीला आहे.
यू के जीला आहे.
हा, सत्तर हजार भरून बसलो फर्स्ट आणि सेकंड.
बघा.
याला मी नालायक स्वतःला काय म्हटलं, मी आधी स्पष्ट करतो बरं, आधी स्पष्ट करतोय मी नालायक आहे.
हम्म. बरोबर.
आता मी कसा नालायक आहे, interviewe माझी, मी नालायक आहे पण तरी interviewe माझी आहे.
बरं सर, मला एक विचारायचं आहे. आहे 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 मला मला तेच विचारायचं आहे, थोडंसं थांबवतो तुम्हाला, की शैक्षणिक जिथं जिथं विषय निघतात तिथं तुम्ही म्हणजे अशी एकदम ॲग्रेसिव्ह का होतात, ते थोडंसं मला विचार.
त्यातनी सर शंभर हा
बऱ्याच ठिकाणी मी तुम्हाला पाहिलेलं आहे, शैक्षणिक विषय ज्या ज्या ठिकाणी निघालेले आहेत तिथं तुमची भूमिका म्हणजे अशी थोडीशी झाल झाल भूमिका म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये, म्हणजे राग येतो का तुम्हाला या गोष्टीचा?
त्या हा येतो सर, शंभर टक्के येतोय. म्हणजे राग येतोय कारण काय विषय असा आहे सर, दहावी पाच वेळा नापास झालेला मी विद्यार्थी आहे. किती?
पाच वेळेस
दहावी पाच वेळेस नापास झालेला, मातीतला मी माणूस आहे, पण दहावी पाच वेळेस नापास झालेला.
जिल्हा परिषदमध्ये शिकलेला.
जिल्हा परिषद शिकलेला, दहावी पाच वेळेस नापास झालेला.
कुठं झालं शिक्षण तुमचं?
आज माझं शिक्षण आज माझं शिक्षण किती झालं सर? आज मी डबल पोस्ट ग्रॅज्युएट आहे, M A plus M com.
बरोबर बरोबर.
आधी एम कॉम नंतर एम ए. आज मी एवढं शिकलेलो आहो. पण अशी चड्डी, एवढी चड्डी राहायची, एवढी चड्डी, अशी अशी चड्डी आणि असं झोळा शाळेत जायचं.
हम्म. तेच आपलं दप्तर, तो झोळा म्हणजेच आपलं दप्तर.
मग दप्तर दप्तर हा त्याला दप्तर दप्तर. मग ती शाळा नव्हती का, त्यातनी मास्तर नव्हते का, त्याच्यामध्ये मास्तर होते सर, ते बी शिकवायचे.
होय.
जिल्हा परिषदेचे मास्तर पण तसेच शिकवतात चांगले आनंदी गोळाने आणि इंग्लिश मिडियममधले पण शिकवतात. फरक एवढा पडतो, जिल्हा परिषद ही शाळा जी असती शासनाची राहते आणि इंग्लिश मिडियम शाळा असते ही म्हणजे गव्हर्मेंटची राहते. आता या दोघा जणांमध्ये तफावत जर म्हटलं, तफावत काय आहे?
मला तर सर बरं.
डिसिप्लिन डिसिप्लिन दोघांमध्ये तफावत जे आहे डिसिप्लिनचे, टाईम टू टाईम.
हम्म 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 हम्म
आणि मला तरी माझ्यामध्ये मला जिल्हा परिषदेची शाळा मला खूप आवडते. का आवडते? कारण की जिल्हा परिषद शाळा म्हटलं म्हणजे आपलं कसं पण चालू द्या, परंतु शिक्षण हे अतिशय योग्य राहते. हे माझं जिल्हा परिषदचं महत्त्व आहे, म्हणणं आहे माझं, त्या विषयावरती म्हणणं आहे.
बरोबर बरोबर.
मी असं म्हणत नाही की बाबा इंग्लिश मिडियमच्या शाळेला महत्त्व नाही आहे, परंतु ज्या व्यक्तीची
पण ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या फीस आकारलेल्या आहेत,
आकारलेल्यात आणि ज्या व्यक्तीची हा ज्या हा बंद बंधनच नाही आहे.
भरमसाठ फीस, अनलिमिटेड, म्हणजे त्यांना बंधनच नाही अशा प्रकारचं झालेलं काम. हम्म
अहो माझा मुलगा सध्या तीन साडेतीन वर्षात झाला, मी नालायक आहे, मी एवढा बोलतोय सर, तुम्हाला सांगतोय, मी नालायक आहे.
बरोबर.
माझा मुलगा तीन वर्षाचा आहे, तीन वर्षाचा मुलाचे मी सत्तर हजार भरून बसलेला माणूस आहे. आणि आतापर्यंत काय शिकला, कुठपर्यंत गेला? ए टू झेडपर्यंत नव्हे गेला,
हम्म
फक्त सी पर्यंत गेलेला आहे,
A B C तीन लिटर.
A B C. हा, त्याला सत्तर हजार रुपये, माझा मुलाचं वय आहे तीन साडेतीन वर्ष, सत्तर हजार रुपये आतापर्यंत खर्च केला.
हम्म
L K G U K G किती? सत्तर हजार. कुठपर्यंत पोहोचलाय तो? एवढ्या कालावधीमध्ये तो पोहोचलाय फक्त सी ए बी सी इथपर्यंतच पोहोचलाय, त्याच्या पुढे त्याला आता जमत नाही.
आणि आणि फीस सत्तर हजार.
मग माझा फी सत्तर हजार. आणि माझं म्हणण्याचा अर्थ काय, म्हणजे माझा सांगण्याचा अर्थ काय की ते पैसे आपण भरतोय, आपली ताकद आहे, पण तो गरीब जो आहे गावामधला हात कामगार, शेतकरी आहे किंवा अजून दुसरा गवंडी काम करणार आहे, त्यांनी काय करायचं?
बर. किंवा शेतकरी आहे.
त्यांची इच्छा आहे की त्यांची मुलं त्या प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकवायची, त्यांची इच्छा आहे, पण त्यांची परिस्थिती नाही आहे. आणि आत आपली जर परिस्थिती आता आहे, आपण शिकवतो तर मुलगा मुलगा त्याच्यातनी परफेक्ट नाही आहे. मग याला दोष कोणाचा?
हम्म हम्म
याला दोष आहे पालकाचा. म्हणून मी स्वतःला नालायक म्हटलं. समजला त्या प्रश्न उत्तराचा?
बरोबर.
मी नालायक का म्हटलं की मी माझ्या बायकोनी हट्ट पकडला, हट्ट, आणि बायकोपेक्षा मोठं कोण नाही.
हम्म
बायकोनी हट्ट पकडला की आपल्याला आपल्या मुलाला टॉपच्या शाळेमध्ये टाकायचं, टॉपच्या. हे बघा टॉपची शाळा, त्या टॉपच्या शाळेमध्ये टाकलं.
बर.
आज दोन वर्ष झाले, सत्तर हजार रुपये खर्च झाला. शाळेची फी वेगळी, शाळेची फी वेगळी, शाळेच्या फी व्यतिरिक्त त्याचे पुस्तकं ते वेगळे, पुस्तकाव्यतिरिक्त त्याचे ड्रेसचे पैसे वेगळे आणि त्याच्या व्यतिरिक्त अदरवाईज बऱ्याचशा गोष्टी.
आणि प्रगती काही नाही. होय. हम्म. हम्म. हम्म.
मग हा खर्च पकडला, हा खर्च किती आहे? मग माझी जिल्हा परिषद चांगली नाही का?
चांगलीच आहे ना. आपण तर सुरुवातीपासूनच म्हणतोय की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुद्धा चांगलं दर्जेदार शिक्षण आता पण अवेलेबल आहे.
फुकटमध्ये आहे. आणि आप मी स्वतः जिल्हा परिषदमध्ये शिकलेला, पण मला सगळं माहीत असून जर मीच जर का माझ्या मुलाला त्या शाळेत टाकतो, मग मी किती नालायक आहे.
त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला नालायक म्हणताय.
म्हणून मी स्वतःला हां, म्हणून मी स्वतःला नालायक म्हणतो.
त्याचं मला आता स- आता समज सर, मला तुम्हाला पुढे प्रश्न असा विचारायचा आहे की आता पालकांची ही जी मानसिकता आहे, आता ही परत शासकीय शाळांकडे वळण्यासाठी काय केलं पाहिजे, काय करता येईल की पालकांना असं वाटलं पाहिजे की नाही, आता माझे मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये जरी शिकले तरीही ते चांगलं करिअर करू शकतात.
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे, जर वळायचं असेल शासकीय शाळेमध्ये तर त्या पालकांचं किंवा म्हणजे पालक किंवा मुलाची आई किंवा वडील वगैरे हे नाही का, या दोघांमध्ये कॉम्बिनेशन जर असलं ना, कोणामध्ये, मुलाचा वडील आणि आई, या दोघांमध्ये कॉम्बिनेशन असलं, मग त्यांची परिस्थिती चांगली असो किंवा वाईट असो, त्यांची विचारसरणी जर का योग्य असली की आपला मुलगा मुलगी खरोखर हुशार आहे किंवा नाही आहे, पण आपल्या इथंच टाकायचं, त्यांनी जर त्या शाळेमध्ये टाकलं तर वरचा हजेरीपट वाढतो.
हम्म. हम्म. आई आई वडील. बर. हम्म.
वरचा हजेरीपट वाढला तर शिक्षकांची जबाबदारी वाढते.
शिक्षकांची जबाबदारी वाढली. बरोबर.
शिक्षक त्यांना योग्यरीत्यानं शिकू शकतात आणि त्यांनी शिकवलं, जिल्हा परिषदचे प्र पूर्ण शिक्षक सगळे शिकवतात.
शिकू शकतात. आणि याच्यामध्ये सर आणखी एक ॲक्च्यु याच्यामध्ये आणखी एक ॲक्च्युली मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की जिल्हा परिषदमध्ये जो शिक्षक जॉईन झालेला असतो, खरं तर तोच टॉपचा शिक्षक असतो. त्याचं कारण असं, कारण तो पूर्ण त्या स्पर्धा परीक्षेच्या प्रोसेसमधून गेलेला तो असतो, तेव्हाच त्याला तिथे जॉईनिंग देतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर ना? म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात हुशार विद्यार्थी हा जिल्हा परिषद शिक्षक बनतो, कारण त्याने ते स्पर्धा क्रॉस केलेल्या असतात, पूर्ण स्पर्धा क्रॅक करून तो तिथं तिथपर्यंत पोहोचला असतो.
शिक्षक बनतो. राईट राईट राईट, बरोबर, राईट राईट. हां, आणि जे प्रायव्हेट स्कूल आहे, या प्रायव्हेट स्कूलमध्ये काय असतं, ते शाळाही प्रायव्हेट, त्याला ग्रँट नसते एक, आणि त्या शाळेमध्ये जे मास्तर आहेत, मास्तरनी आहेत, जे काय आहेत पूर्ण प्रिन्सिपल स्टाफ जे काय असतील, हे सगळे प्रायव्हेट असतात.
हा. हम्म.
ते असतात हुशार, ते बी ते हुशार नसतात मी असं म्हणत नाही, ते पण हुशार असतात, परंतु त्यांचं कसं असते की ते टेम्परली शिक्षक असतात.
हम्म.
टेम्परली म्हणजे मीन्स कसं, म्हणजे बाबा तात्पुरत्या स्वरूपातले ते असे शिक्षक शिक्षिका ते असे असतात. मग ते त्यांचं जसं जिल्हा परिषदचे असतात शिक्षक शिक्षिका, हे प्रॉपरली प्रोसिजर करून आलेले असतात, बरोबर आहे.
प्रोसिजर करून आलेले असतात, परीक्षा क्रॅक केलेली असते त्यांनी.
हां, आणि यांचं कसं असतं, हे आज उद्या मग ते कसं गडलंग मडलंग, म्हणजे आमच्या कोल्हापुरी भाषेत काय असतं माहिती आहे, गडलंग मडलंग मीच कसं की बाबा ढकला ढकली ढकला अशा टाईप हे पण चालते चालते.
बरोबर. हो हो हो. अच्छा, बरं.
आणि कुठं चालते कुठं नाही चालत, मी कोण्या शाळेचं नाव घेत नाही, पण कुठं चालते कुठं नाही चालत याचं मी बी एक पालक आहे.
हम्म.
मला पण माझ्या मुलाचं भवितव्य घडवायचं आहे.
खरं आहे.
हां, आणि मला माहीत आहे, मी सुद्धा जिल्हा परिषदमधनं आलेलो आहो. आता तुम्ही मला एवढे प्रश्न केले, मी तुम्हाला एक प्रश्न करतो, तुम्ही कोण्या शाळेमधून आले खरं सांगायचं. तुम्ही कोण्या स्कूलमधून आले? जिल्हा परिषद की?
मी जिल्हा परिषद जातो की.
हां, बस. तुमचं शिक्षण काय आहे?
अं, माझं एम ए झालेलं आहे.
एम ए, जिल्हा परिषदमधून एम ए.
हो हो.
आणि मी जिल्हा परिषदमधून आलेला double post graduate, M A plus M com आहे ना.
graduate. बरोबर. होय.
मग हे आपलं बी शिक्षण आहे ना, हे हे शिक्षण आपलं हे हे नाही शेवटी.
आहे आहे आहे. शिक्षण आहे. मला तर असं म्हणायचं आहे, त्यावेळेस सुद्धा दर्जेदार शिक्षण होतं आणि आताही दर्जेदार शिक्षण आहे.
अहो ते सोडा सर, ऐका ते सोडा.
हम्म.
मी आता सध्या तुम्हाला मी म्हणजे इन याच्यामध्ये खरं सांगतोय, माझ्या मुलाला, माझ्या मिसेसला, माझ्या बायकोला मी सांगितलं की शाळेत हे सांग की आमच्या पोराला तुम्ही मारा.
हम्म. हम्म.
मारा म्हणजे कसं कसं हे अतिशय आता म्हणजे ही ही गोष्ट लय महत्त्वाची आहे.
हम्म.
आजकालचे पालक कसे आहेत माहीत आहे का? आजकालचे पालक त्याच्या मुलाला मारलं का नाही मारलं का, ते मु मुलगा जर घरी रडत जर गेला तर तो पालक येतो की डायरेक्ट पोहोचतो प्रिन्सिपलपाशी.
शाळेपर्यंत पोहोचायलेत.
मग ते शाळा प्रायव्हेट असो किंवा जिल्हा परिषद असो,
जिल्हा परिषद
त्या प्रिन्सिपलपाशी पोहोचतात. आणि एवन काही ठिकाणी अशा घटना घडल्या की ते मारतात सुद्धा शिक्षकाला.
शिक्षकांना.
शिक्षक हा गुरु असतो, शिक्षक हा गुरु असतो, त्याला शिक्षकांना असं केलं नाही पाहिजे. अहो आम्ही आमच्या काळात आमच्या
या विषयावरती सुद्धा तुम्ही एका ठिकाणी बोललेला आहात, पण आता मला तो विषय नाही काढायचा. पण तुम्ही एका ठिकाणी बोललेला त्या विषयी,
हा आमच्या आईवडिला आईवडिलांना शाळेत येऊन सांगितलेलं होतं की आमच्या मुलाला जेवढं मारायचं असेल तेवढं मारा, पण त्याला घडवा, त्याला घडवा.
पण त्याला घडवा.
अहो असे हातावरती आमचे असे खाऊ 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 म्हणजे दांडगे नाही का, आम्ही
म्हणजे आणि आणि सर ऍक्च्युअल मध्ये त्याच्यामुळं विद्यार्थी घडले पण, त्या त्या मारामुळे घडले पण विद्यार्थी.
तेव्हा घडले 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 राईट राईट घडले घडले आणि ते शिक्षण लागते.
बरोबर ना? होय
आता काय झालं, आता या प्रायव्हेट स्कूलमध्ये का प्रायव्हेट स्कूलमध्ये मारणं नाही, डिसिप्लिन आहे, त्यात काही शंका नाही, पण मारणं नाही.
होय.
आणि लगेच मोबाईलवरती ते व्हॉट्सअपवरती लगेच ट्रान्सफर मेसेज, उद्या सकाळी तुमच्या मुलांचं कन्हैयाचा रोल आहे आणि तुम्ही आता कन्हैयाचा रोल आहे, मग आपण कुठून आणणार मग साहित्य घालायला?
ते तुम्ही तुमचं अरेंजमेंट करा म्हणतात ते.
मग मॅसेज रात्री सातला पोचतो, मग कधी आणायचं?
हो, बरोबर आहे. ते तारांबळ उडते पालकांची.
झालं तारांबळ.
होय,
आपल्या जिल्हा परिषदला कसं राहते माहिती? आपल्या म्हणजे आपल्या नव्हे, मी असं बोलत नाही बाबा सर्वांच्या जिल्हा परिषद राहते माहिती आहे का, पंधरा ऑगस्ट आहे, आठ ऑगस्ट, सहा ऑगस्ट, रिपोर्ट बिफोर रिपोर्ट कसा की बाबा पंधरा ऑगस्टची तयारी करायची आहे, तुमचा मुलगा हे डान्समध्ये आहे आणि वीस जाजी ते तयारी वगैरे डांगडुंग डांगडुंग तयार लागा.
सर्वांच्याच. होय. सो दहा दिवस बिफोर तरी. हो हो, दहा दिवस तयारी करायची. तुम्ही आतापासून तयारी लागा. हं.
मग ते ते बिफोर असते ते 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 योग्य आहे.
बरोबर. होय.
यांचं कसं, आता कालचं उदाहरण, माझ्या मुलाला ते काहीतरी ते सिव्हिल ड्रेस घालून जायचं होतं, रात्री मॅसेज पडला आणि त्या मॅसेजवर बघितलं सिव्हिल ड्रेस घालून जायचं, मग सिव्हिल ड्रेस घा घालून आज गेला मुलगा माझा.
हं. हं. हं.
म्हणजे हे अन्यथा गेला तर प्रिन्सिपल ओरडले असते.
हं.
डिसिप्लिन आहे, मान्य आहे, पण ही जी यांची प्रक्रिया आहे ही मला तर नाही पटत, स्पष्ट भाषेत बोलतो.
निलेश सर, जवळजवळ खूप सविस्तर आपण या ठिकाणी चर्चा केली. प्रायव्हेट शाळा, जिल्हा परिषद शाळा, खूप चांगल्या प्रकारे तो विषय एकदम छान पद्धतीने हाताळला आणि खूप महत्त्वाची अशी माहिती ह्या चर्चेमधून या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांना ऐकायला मिळणार आहे. तर जाता जाता प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायचं, फक्त थोडक्यात काहीतरी तुम्हाला असा संदेश वगैरे काय द्यायचा आहे का?
नाही, मला एकच संदेश द्यायचा आहे.
हं.
माझी तर सर्वांना हात जोडून विनंती आहे. मी मगाशी बोललो होतो की मी नालायक आहे. कोण? मी नालायक आहे.
त्याचं कारणही तुम्ही सांगितलं मगाशी का आहे.
कारण मी मगाशी सांगितलं. हा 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 नालायक असा आहे, माझी जेवढ्या माता भगिनी आहेत महाराष्ट्रामधल्या, त्यांना मला एकच संदेश द्यायचा आहे.
हं.
शिक्षण हे शिक्षण असते, हिरा हा कोळशाच्या खाणीतच निघतो.
हो. बरं.
आणि शिक्षण घेत असताना शिक्षण जिल्हा परिषदचं का असो ना किंवा प्रायव्हेटचं का असो ना, हे सारखंच आहे.
हं.
माझी माता भगिनींना फक्त एवढीच विनंती आहे की तुम्ही स्वतःचं मनस्थिती थोडी बदला आणि आपले शाळांविषयी किंवा मुलांच्या शिक्षणाविषयी तुम्ही तुमच्या नवऱ्यांची मनस्थिती बिघडू देऊ नका.
शाळांविषयी. हं. हं. हं.
तुम्ही तुमची मनस्थिती थोडीशी कशी नीट ठेवून, असं काही जरूर नाही आहे की प्रायव्हेटमध्ये शिक्षण घ्यावं किंवा इकडेच घ्यावं, काही नाही.
हं. हं. हं.
शिक्षण घ्यायचं असेल तर जिल्हा परिषद शाळा असू द्या, आपल्या शासकीय शाळा जे असतील ते असू द्या, त्याच्यामध्ये शिक्षण घेतलं तर तुमचा बी आर्थिक खर्च हा वाचणार आणि तुम्हाला पण अतिउत्तम शिक्षण मिळणार. आणि त्याच्यामध्ये सर तुम्हाला सांगू खरं, तुम्ही जर का शिक्षण तिथं जर घेतलं कशामध्ये, शासकीय शाळेमध्ये, तर त्या शासकीय शाळेमध्ये शिक्षण घेत असताना तुम्हाला बरेचशा फायदे आहेत ना हो.
हम्म. बरोबर. हो,
तुम्हाला इकडे प्रायव्हेट शाळेमध्ये पैसे जमा करावे लागतील, पण तुम्हाला तिकडनं मिळतात.
बरोबर. मिळतात मिळतात मिळतात.
वरनं तुम्हाला मुलाचं शिक्षण हे अतिउत्तम होते सर.
होय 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 होय. बऱ्याच योजना शासनाच्या बऱ्याच योजना आहेत मुलांसाठी.
योजना बऱ्याच आहेत, परंतु माझ्या माता भगिनींनो, त्या योजना कशा आहेत, काय आहेत, याचा तुम्ही भरपूर आहेत.
त्याच्यामध्ये काही दिव्यांग विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी तर भरपूर आहेत, खूप आहेत.
मग तुम्ही ते योजना काय आहेत ते पूर्ण बघा आणि ते तुमच्या मालकांना सांगा की बाबा कसं आहे काय आहे बघा, आणि खरोखर तुमचे
किंवा तुम्हाला ऍक्च्युअली मग ऍक्च्युअली तुम्हाला काय करायला पाहिजे असं जर समजत नसेल तर तुम्ही शिक्षण अधिकाऱ्याची भेट घेऊ शकता.
भेट घेऊ शकता.
तो पूर्ण मार्गदर्शन करेल तुम्हाला, काय योजना आहेत, काय योजना चालू आहेत, काय नाहीत, सर्व सांगणार ना तो.
शिक्षण अधिकाऱ्याची भेट घेतली तुम्हाला पूर्ण, हा शिक्षण अधिकारी भेट घेतली की ते तुम्हाला पूर्ण माहिती सांगतात की बाबा योजना काय आहेत, कुठं आहेत, कशा आहेत.
होय,
शिक्षण अधिकारी भेट घ्या. जर एवढंच जर नाही वाटलं तुम्हाला तर तुमच्या शिक्षण अधिकारी जायपर्यंत तुम्ही तुमच्या गावच्या शाळेमध्ये जाऊन माहिती घेऊ शकता ना प्राध्यापकपासनं.
माहिती घेऊ शकता. बरोबर,
मग तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, परंतु तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मुलांना जिल्हा परिषद शाळा, शासकीय शाळा याच्यापासून वंचित करू नका, तुमचे पैसे वाया घालू नका, एवढी माझी विनंती आहे. बस, लास्ट मला एवढं बोलायचं होतं बस.
ठीक आहे. निलेश सर, खूप चांगली माहिती तुम्ही दिली आणि शिक्षण हे शिक्षण असतं हे पण तुम्ही सांगितलं. प्रायव्हेट शाळा असतील, शासकीय शाळा असतील, दोन्हीही ठिकाणी शिक्षणच मिळतं.
बरोबर.
पण लोकांची मानसिकता अशी झालेली आहे की शासकीय शाळामध्ये शिक्षणाचा दर्जा दर्जा खालावलेला आहे आणि प्रायव्हेट शाळामध्ये शिक्षणाचा दर्जा हा वाढलेला आहे. तर असं काही नाही. निलेश सरांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये अगदी सत्यता आहे. शिक्षण शासकीय शाळेमध्ये सुद्धा भेटतं आणि प्रायव्हेट शाळांमध्ये सुद्धा भेटतं. फक्त जी पालकांची मानसिकता झालेली आहे त्यांनी सांगितलं, आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या सर्व महिला भगिनींना त्यांनी हात जोडून विनंती केलेली आहे की तुम्ही तुमची मानसिकता कृपया करून थोडीशी बदला. आणि ठीक आहे ना, तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही शिक्षण अधिकारी यांची भेट घेऊ शकता, तिथं तुम्हाला सर्व इन डिटेलमध्ये सर्व माहिती मिळून जाईल, हे पण त्यांनी सांगितलं. आणि आणखी तुम्हाला जर याविषयी काही माहिती पाहिजे असेल तर आम्ही निलेश सरांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, ईमेल I D असेल त्यांची ऑफिशियली, ते आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊया. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून आणखी इन डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की काही पालकांची आर्थिक स्थिती ही खरंच जेमतेम बेताची असते, परंतु फक्त माझ्या शेजारच्या व्यक्तीने त्याचा मुलगा चांगल्या शाळेत टाकला आहे म्हणून मी आता जिल्हा परिषदकडे कसं जाऊ, तर हे काय बरोबर नाही. त्यांचा सांगण्याचा उद्देश तोच होता.
शाळा बंद पडत चालल्या.
आणि शेवटी मित्रांनो, तुम्ही बघा, महाराष्ट्रातले आपले जेवढे काही राष्ट्रीय नेते आहेत ते जिल्हा परिषदच्या शाळेमधूनच आलेले आहेत आणि आज पूर्ण देशाची कमांड त्यांनी आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय प्रश्न असतील किंवा या विषयाच्या संदर्भात काय प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. निलेश सर, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.